कसे आहात तुम्ही? चांगले असालच. महिलांसाठी गुड न्यूज. घरबसल्या लाडकी बहीण योजनेचा अर्ज भरा. आता ह्या ॲपवरून घरबसल्या करता येणार लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज. महाराष्ट्रात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नुकतीच लाडकी बहीण योजना जी जाहीर केली आहे, या योजनेला महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. त्या योजनेनुसार प्रत्येक कुटुंबातील दोन महिला, एक अविवाहित एक विवाहित महिला यांना पंधराशे रुपये देण्याची योजना केली आहे. लाडकी बहीण योजनेचा अर्ज भरण्यासाठी सेतू केंद्रावर गर्दी होत आहे. एकाच वेळी अनेक पद्धतीने लॉग इन झाल्यामुळे वेबसाईट लॅग करीत आहे व ह्यामुळे तांत्रिक अडचणी निर्माण होत आहे. या तांत्रिक अडचणीवर उपाय म्हणूनच सरकारने लाडकी बहीण योजनेचा फॉर्म आता डिजिटल म्हणजे ऑनलाईन पद्धतीने भरू शकणार आहात. त्यासाठी एक लाडकी बहीण योजनेसाठी नारी शक्ती म्हणून ॲपसुद्धा गुगल प्ले स्टोअरवरती उपलब्ध आहे. नारी शक्ती दूत असं ह्या ॲपचं नाव आहे. याशिवाय उत्पन्न किंवा रहिवासी दाखलाचा इथे कॉलम आहे. आता येत्या दोन दिवसात ते अपडेट होण्याची शक्यता आहे. त्यामुळे घरबसल्या या योजनेची अर्ज दाखल करता येणार आहे. म्हणजे घरबसल्या तुम्ही ऑनलाईन स्वरूपात हा अर्ज भरू शकतात आणि तोही बिलकुल मोफतमध्ये. त्याशिवाय तहसील कार्यालय, अंगणवाडी सेविका, सेतू कार्यालयामध्ये ऑफलाईन पद्धतीने देखील अर्ज दाखल करता येणार आहे. त्यासाठी आता उत्पन्न दाखल्याऐवजी रेशन कार्ड आणि रहिवासी दाखल्याऐवजी आधार कार्डचा वापर सुद्धा करण्यात येईल. आता याचं जे प्रात्यक्षिक आहे ते तुम्ही पाहू शकता. सर्वप्रथम गुगल प्ले स्टोअरवरती नारी शक्ती दूत असे सर्च करून नारी शक्ती दूत ॲप डाउनलोड करायचा आहे. यानंतर लॉग इन आणि पासवर्ड विचारले जाणार आहे. तुमचा नंबर टाकून लॉग इन करायचा आहे. यानंतर सूचना वाचून घ्यायच्या आहे तीन आणि त्यानंतर तुम्हाला ही प्रक्रिया करण्यास उपलब्ध होईल. या तुम्हाला स्क्रीनवरती दाखवलेला आहे. हा अर्ज भरायचा आहे. तो अर्ज लवकर लवकर तुम्हाला पाठवायचा सुद्धा आहे. एक ऑगस्टपर्यंत जी महिला हा फॉर्म अगोदर भरेल त्यांना जुलै आणि ऑगस्ट या दोन्ही महिन्याचं पेमेंट मिळेल. म्हणून त्वरा करा. लक्षात ठेवा, ह्या ॲपमध्ये ग्लिच आणि लॅग इश्यूसुद्धा आहे, तर त्याची तुम्हाला काळजी घ्यावी लागेल. तर अशी ही उत्तम महिलांसाठी योजना आहे. ह्या पद्धतीने तुम्ही यावरती लॉग इन करू शकतात आणि या ॲपची तुम्ही संपूर्ण माहिती पाहू शकतात. भेटूया अशाच इंटरेस्टिंग पुढील अपकमिंग व्हिडिओमध्ये. व्हिडिओच्या अभिप्राय जरूर कमेंट करा. खूप खूप मनापासून धन्यवाद.